ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7मध्ये आपलं स्वागत आहे. मी अनीस अहमद. पाव आजचे ठळक बातम्या. हिंगोली शहरातील पेन्शनपुरा भागात किरकोळ कारणावरून वाद झाला होता, यामध्ये हिंगोली शहर पोलीस स्टेशनमध्ये 8 जणांविरोध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहरातील पेन्शनपुरा भागात लहान मुलांच्या भांडणाच्या कारणावरून झालेल्या मारहाणीत एका तरुणावर तलवारीने वार करून गंभीररित्या जखमी केल्याने हिंगोली शहर पोलीस ठाण्यात 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली शहरातील पेन्शनपुरा भागात लहान मुलाचा किरकोळ कारणावरून वाद झाला होता. यामध्ये शेख माजिद, शेख खुर्शीद यांना 8 जणांनी संगनमत करून मारहाण केली. या मारहाणीत तलवार व धारदार शस्त्राने वार केल्याने शेख माजिद हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांना नागरिकांनी तात्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्या हाताला व पाठीवर गंभीर दुखापत झाल्याने त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी शेख माजिद, शेख खुर्शीद यांच्या फिर्यादीवरून हिंगोली पोलीस ठाण्यात आरोपी शेख अमू कुरेशी, वसीम कुरेशी, शौकत, रेहान कुरेशी, अखिल कुरेशी, जफर कुरेशी, अल्फराज कुरेशी, शेख जुनेद, शेख तुफेल, शेख लियाकत, शेख अशफाक, शेख लियाकत यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास हिंगोली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गंधकवाड हे करीत आहेत. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.